उद्धव साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. वैभव नाईक, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
शासकीय मेडिकल कॉलेज बंद पाडणाऱ्या सरकारचा, लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सरकारचा.
सिंधुदुर्ग शासकीय मेडिकल कॉलेज बंद पाडण्याचा घाट घालणाऱ्या सरकारविरोधात शिवसेनेचे जोरदार आंदोलन. आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ओरोस येथे शिवसेनेने केली निदर्शने. येत्या महिन्याभरात सोयी सुविधांची पूर्तता न झाल्यास उग्र आंदोलनाचा निवेदनाद्वारे दिला इशारा.
10वी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शिंदे फडणवीस सरकारकडून भोंगळ कारभार सुरू आहे. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी हे महाविद्यालय मंजूर केल्यानंतर गेल्या 3 वर्षात शिंदे फडणवीस सरकारने शिक्षक भरती केलेली नाही. नवीन इमारतीच्या कामाला अद्याप सुरुवात केलेली नाही. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या वर्गखोल्या नाहीत, वसतिगृहाची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे हे वैद्यकीय महाविद्यालय बंद पाडण्याचा शिंदे फडणवीस सरकारचा प्रयत्न असून याविरोधात आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस येथे जोरदार आंदोलन छेडण्यात आले. यावेळी आरोग्य सुविधेतील त्रुटी दाखवून देत आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संजय पडते, सतीश सावंत यांनी अधिष्ठाता आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांना धारेवर धरले.
यावेळी सिंधुदुर्ग शासकीय मेडिकल कॉलेज बंद पाडण्याचा घाट घालणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, मेडिकल कॉलेजमध्ये शैक्षणिक सुविधा व शिक्षक न पुरवणाऱ्या सरकारचा निषेध असो, काम रखडवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, अकार्यक्षम अधिष्ठाता आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांचा निषेध असो, असे पोस्टर झळकवत सरकारविरोधात घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. तसेच सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील त्रुटीबाबतचे निवेदन अधिष्ठाता यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि अपुऱ्या शिक्षक संख्येमुळे आपल्या सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने 12 लाखाचा दंड केला आहे. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सोयी सुविधा पुरविण्यात शिंदे फडणवीस सरकार अपयशी ठरल्यामुळे आणि जिल्हा शल्य चिकित्सक आणि आपल्या नाकर्तेपणामुळे हा दंड भरावा लागणार आहे. लाखोंचा दंड बसूनही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग येथील त्रुटी अद्यापपर्यंत दूर करण्यात आलेल्या नाहीत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजुरीचा 8 डिसेंबर 2020 साली शासन निर्णय काढून एकूण 966 कोटी रुपये खर्चास मान्यता दिली होती. त्यानंतर सत्तेत आलेल्या शिंदे फडणवीस सरकारला गेल्या 3 वर्षात या महाविद्यालयाची इमारत बांधता आली नाही. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या वर्गखोल्या नाहीत, वसतिगृहाची व्यवस्था केलेली नाही. या महाविद्यालयात नियमित पदे 564 मंजूर आहेत, त्यातील 34 पदे भरलेली आहेत आणि एकूण 530 पदे रिक्त आहेत. कंत्राटी पदे 522 मंजूर आहेत, त्यातील सर्व पदे रिक्त आहेत. प्राध्यापकांची 22 पदे मंजूर आहेत, त्यातील केवळ 5 पदे भरलेली असून 17 पदे रिक्त आहेत. सहयोगी प्राध्यापकांची 26 पदे मंजूर असून केवळ 11 पदे भरलेली आहेत आणि 15 पदे रिक्त आहेत. सहाय्यक प्राध्यापकांची 43 पदे मंजूर असून केवळ 6 पदे भरलेली आहेत आणि 37 पदे रिक्त आहेत. तांत्रिक 91 पदे मंजूर असून केवळ 3 पदे भरलेली आहेत आणि 88 पदे रिक्त आहेत. अतांत्रिक 92 पदे मंजूर असून केवळ 7 पदे भरलेली आहेत आणि 85 पदे रिक्त आहेत. या सर्व सुविधांची पूर्तता करण्यात शिंदे फडणवीस सरकार अपयशी ठरले आहेत. मात्र आपण देखील सरकारकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्यास असमर्थ ठरले आहात, ही खेदाची बाब आहे. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बंद पाडण्यासाठी शिंदे फडणवीस सरकार आपल्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे, याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. जर येत्या महिन्याभरात या महाविद्यालयात सर्व सोयी सुविधांची पूर्तता तसेच महाविद्यालयाच्या नवीन इमारत व वसतिगृहाचे काम सुरू न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे?
तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, कुडाळ संघटक बबन बोबाटे, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, उत्तम लोके, कुडाळ उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, भाऊ चव्हाण, नागेश ओरोसकर, सचिन सावंत, राजू राठोड, गंगाराम सडवेलकर, दीपक आंगणे, छोटू पारकर, मनीष पारकर, निसार शेख, समीर पालव, बाबू टेंबुलकर, भगवान परब, रवी कदम, प्रदीप गावडे, शैलेश घाटकर, सागर बोकटे, सचिन आचरेकर, गुरु गडकर, तेजस राणे, सुनील जाधव, सुशील निब्रे, वंदेश ढोलम, महिला तालुका प्रमुख वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, संजना कोलते, माधवी दळवी आदींसह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Oros.
या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा? शिवसेना!